शाळा सुरू झालेली आहे. मुलांना डब्यासाठी काय द्यावे हा प्रश्न आता प्रत्येक गृहिणीच्या मनात आवर्जून पडणार आहे. त्यांच्यासाठी मी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार, Hunger cave's Recipes and Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला बघूया आज मी खास रेसिपी कशा प्रकारे केलेली आहे. यासाठी सर्वप्रथम मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहोत. जिरं चांगलं तडका मारल्यानंतर आता यामध्ये आपण पाच ते सहा पाकळ्या लसूण टाकून घेणार आहोत. तेलामध्ये लसूण चांगला गुलाबी रंगावर तळून घ्या. यानंतर यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा चांगला परतवून घेणार आहोत. कांदा लाल झाल्यानंतर आता वरून मी साधारणतः अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे, कांदा आणि लसूण परत एकदा चांगला एकत्र करून घ्या. वरून आता साधारणतः अर्धी शिमला मिरची मी बारीक कापून यामध्ये परतण्यासाठी टाकलेली आहे. तुम्हाला हवी असल्यास थोडीशी हिरवी मिरचीही तुम्ही बारीक करून यामध्ये परतवून घ्या. यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला बटाटा परतवून घेणार आहोत. वरून आता मी एक टमाटाही यामध्ये बारीक चिरून टाकलेला आहे. हे सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित परतवून घेणार आहोत. चवीला मी यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर यामुळे कोणत्याही पदार्थाला चव अगदी सुंदर येते. आता वरून यामध्ये अर्धी चमची हळद टाकून सर्व मिश्रण परत एकदा व्यवस्थित परतवून घेणार आहे. साधारणतः एक ते दीड ग्लास पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे यामध्ये चवीपुरता मीठ टाकून घ्या. आता या पाण्याला मी चांगली उकळी काढून घेणार आहे. पाच ते दहा मिनिटांनंतर पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. पाणी उकळल्यानंतर आता यामध्ये मी मशीनच्या बनवलेल्या शेवाळ्या टाकून घेणार आहे. या शेवाळ्या आम्ही घरगुती बनवलेल्या असल्यामुळे या पौष्टिकही आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मॅगीचे प्रोडक्ट्स मिळतात, त्यापेक्षा जर तुम्ही घरी बनवलेल्या शेवाळ्या या मुलांना मॅगीसारख्या बनवून दिल्या तर मुलं अगदी आवडीने खातात. त्याचप्रमाणे आपण मुलांना एक पौष्टिक पदार्थही बनवून देऊ शकतो. तुम्ही याला शेवाळ्यांची तिखट मॅगी किंवा उपमा असे बोलू शकता. अशा प्रकारे आपली तिखट मॅगी खाण्यासाठी रेडी आहे. धन्यवाद.